नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक स्नॅक्सचा प्रकार बघणार आहोत. तर आज आपण रोल समोसे बनवणार आहोत. हे रोल समोसे अगदी घरातील उपलब्ध साहित्यामधून तयार होतात आणि अतिशय खुसखुशीत होतात. मी तुम्हाला इथे तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती खुसखुशीत इथे आपले हे समोसे रेडी झाले आहे. त्याचबरोबर घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल तर तुम्ही हे स्नॅक्स म्हणून सर्व करू शकता. चला याची रेसिपी बघूयात. तर त्यासाठी एका बाउलमध्ये 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाची कणिक ह्या ठिकाणी वापरली तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा कलौंजी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा ओवा घ्यायचा आणि त्या हातावर घेऊन अशा क्रश करून मग ॲड करायच्या, म्हणजे याची चव अजून वाढते. या ठिकाणी तुम्ही अर्ध मैदा आणि अर्धी गव्हाची कणिक घेतली तरीही चालेल. त्याचबरोबर 2 मोठे चमचे म्हणजे 2 टेबलस्पून इतकं तेल टाकायचं आहे आणि हे तेल चांगलं या मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे हे समोसे अतिशय खुसखुशीत तयार होतात किंवा तुम्ही तुपाचा वापर केला तरीही चालेल. यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि घट्टसर असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे महत्त्वाची टीप आहे, सैलसर बिलकुल हा गोळा मळायचा नाही आहे, घट्टसरच मळून घ्यायचा आहे. गोळा मळला गेला की यावर एक ओला रुमाल टाकून 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपण स्टफिंग बनवणार आहोत. तर या ठिकाणी काही बटाटे उकडवून त्यांची साल काढून घेतली आहे. यामधले मी 4 बटाटे या स्टफिंगसाठी वापरणार आहेत. या ठिकाणी मोठे बटाटे त्यामुळे मी 4 वापरले आहे. छोटे असतील तर तुम्ही 4-5 बटाटे घेतले तरीही चालेल. तर शक्यतो असं किसणीवरच हा बटाटा किसून घ्यायचा आहे. यामध्ये आता लगेचच चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा काळं मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी चाट मसाला आणि 1 टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी टाकायची आहे. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची बारीक कट करून टाकू शकतात. 3 टेबलस्पून आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे आणि याला छान मिक्स करायचं आहे. अतिशय चटपटीत चवीचं हे सारण तयार होतं. मिठाचं प्रमाण मात्र बेताचं घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये चाट मसाला आणि काळं मीठ वापरलेलं आहे. तर आपल्या इथे सारणही रेडी झालं आहे. एक 15 ते 20 मिनिट झालं आहे. पारीचं मिश्रण छान आपलं मुरलेलं आहे. पुन्हा एखाद 2 मिनिटासाठी चांगलं मळून घ्यायचं आणि याचे समान 3 भाग करून घेणार आहोत आपण. तर मोठे मोठे गोळे आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. एक मोठा पराठा लाटतो त्याप्रमाणे आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, मी एक असा जाडसर अशी याची पोळी लाटली आहे. खूप जाडही नाही, खूप पातळही लाटायची नाही आहे, मध्यम अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. मधोमध अशी एक वाटी ठेवायची आणि साईडने आपल्याला हे सर्व सारण या ठिकाणी स्प्रेड करायचं आहे. खूप जास्त जाड हे सारण आपल्याला यावर स्प्रेड करायचं नाही आहे. इवन सर्वीकडे असं छान पातळ थरमध्ये हे पसरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपण वाटी काढून घेणार आहोत आणि मधोमध आपल्याला ब्रशच्या साहाय्याने पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणजे हे समोसे जेव्हा आपण रोल करतो तेव्हा ते तेलामध्ये सुटत नाही. आणि आता आपल्याला पिझ्झा कटरने कट करायचं आहे. तर 16 भागांमध्ये आपल्याला याला कट करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छोटे छोटे आपल्याला याचे असे ट्रायंगलचे पीसेस करून घ्यायचे आहे. आणि आता आपण याला रोल करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट आणि एक स्नॅक्स म्हणून उत्तम पर्याय आहे बर्थडे पार्टी किटी पार्टीसाठी. हे बघा, अशा प्रकारे याला रोल करून घ्यायचं आहे. शेवटचं टोक मात्र व्यवस्थित चिटकलं पाहिजे, नाही तर तळताना ते सुटू शकतं. अशा प्रकारे सर्व समोसे मी या ठिकाणी तयार करून घेणार आहे. तर इथे आपली पहिली बॅच रेडी झाली आहे. आता आपण ही तळायला घेणार आहोत. तर तळण्यासाठी मात्र इथे तेल खूप गरम नसावं, असं कोमटसर तेल जसं आपण रेग्युलर समोसे तळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे समोसे अगदी मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. एका वेळी खूप जास्त समोसे टाकायचे नाही आहे, नंतर हे फुलून थोडेसे मोठे होतात, त्यामुळे आपल्याला यामध्ये कढईत बसतील इतके समोसे टाकायचे आहे. आणि थोडासा यावरचा फेस कमी झाला की मग ते असे आपल्याला गोल्डन रंगावर सर्व बाजूने अलटून पलटून तळून घ्यायचे आहे. तर मस्त गोल्डन रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे राहिलेले समोसे आपल्याला सर्व तळून घ्यायचे आहे. तुम्ही हे समोसे हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉसबरोबर सर्व करू शकता. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.